इव्हिनिंग म्हटलं तरी चालेल आणि आफ्टरनून म्हटलं तरी चालेल, पण मी गुड इव्हिनिंग बोलेल कारण 4 वाजून गेले. <laughs> Good morning, good night, jumbling jumbling. So चला, आलेले आहे लाईव्हला, तुम्ही पण पटापट जॉईन करा. भयंकर गरमी आहे बाबा. ऑक्टोबर हीट केली, केसाचा कलर उडत चाललाय दिवसेंदिवस. आईच्या गावात, काय काय करावं काही समजत नाही. रॉकेलचा वास येतोय गाडीतून, काय काम करते काय माहिती बाबा. बालाजी दादा, खूप 4-5 दिवसांनी मला वाटते पहिले लाईक मारला असेल तुम्ही. धन्यवाद, स्वागत आहे. चहा वगैरे झाला का? चहा वगैरे झाला का तुमचा? साईराम, दुसरं लाईक, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चहा घेतला का सर्वांनी? चहाचा टाईम आहे हा. संतोषचा दिवसभर चहा चालू असतो. बोला बोला. ओए होए, गर्मी, भयंकर गर्मी है, भयंकर. सुपर मॉम, सुपर ऊन, सुपर वुमन. ऐक नावाने एवढा गोंधळ केलाय ना, सांगू का? हां, सगळं सुपर सुपर दिसतं. सुपर करण्यासाठी जी मेहनत लागते ना. उगवला बाबा दिवस. हो, आज मी सकाळपासून लाईव्हच आले नाही, कारण मला आहे ना टायमच मॅनेज नाही झाला. संडे ना, मुलं घरात, लेट उठले आणि गरब्यामुळं दमते. गरब्यामुळं दमते, त्याच्यामुळे ॲक्च्युली मला आहे ना उठायला होत नाही सकाळी. आणि जरी काम आहे म्हणून उठले तरी मग दुपारी लगेच आराम करा वाटतो. नेहा नमस्कार, हॅलो. चहा वगैरे झाला का नेहा? नेहा नेहा, ट्रेनिंग चालू आहे. सो ट्रेनिंग. अच्छा, तुम्ही चहा नाही घेत. मराठी कमेंट करायचा प्रयत्न करा जरा नेहा ताई.
पाऊस नाहीये. तुमच्याकडे पडतोय का पाऊस संतोष? बोला बोला CC down.
बरं, ठीक आहे.
हम्म हम्म. टर्न थोड़ा सा छोटा करने की कोशिश करो. नाही, मी पण चहा घेत नाही शक्यतो. नेहा ताई, मराठी बोला. गरम पाणी झालं का? नाही, गरम पाणी पण नाही झालं ना, काहीच नाही झाले. <laughs> आवरलं, झोपली दुपारी, झोपेतून उठली आणि सक्षमला जरा फुटबॉलच्या मॅचची प्रॅक्टिस करायची होती म्हणून तिकडं सोडलं आणि मी ट्रेनिंगला आली. तुमच्याकडे पडतोय का आता? किती दिवस पाऊस सांगितलाय आता संतोष? आता हे कसं ऑक्टोबर हिट असतं, पाऊस पण पडतो, गरमी पण वाढते. रात्री मी नाही बोललो का? बोलले की, पण बोलले मला पण दुःख झाले. काय बोलले बालाजी दादा, कसलं दुःख झालं तुम्हाला रात्री, काय आठवतंय का? हम्म? कमेंट करा, कमेंट हाईड होतात. गावाकडच्या ताई, <laughs> अर्चना ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. अर्चना ताई स्कूटी ट्रेनिंगला आले, स्कूटी शिकवते लेडीजला. लय सर्वांनी पटापट. तुमचं काय चाललंय अर्चना ताई? विजय विजय कुमार नमस्कार. मी स्कूटी शिकवते ना लेडीजला, म्हणजे स्कूटी शिकवायला आले. हे बघा, स्कूटी शिकवायला आलेले आहे.
नाही, ह्या वर्षी पावसाचं जरा विचित्रच काम चाललंय. कधी पडतोय जोरात, कधी ऊन पडतंय कडक. अच्युताई नमस्कार, रामदादा नमस्कार. ओहो ओ हो. जिस मोड़ पे ओ यार मिली, मैं अमला पगला हो गया, मैं अमला पागल हो गया. घरी जाणार ना, एक ट्रेनिंग आहे. आता ही लेट आली, बघू किती रडते का हसत हसत. 4-5, 4 वाजताचं ट्रेनिंग होतं, 4:10-15 झाले. बघू आता किती वेळात आवरते, जाईल 5:15पर्यंत. ताई रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. लाईक पण केलं चौथं, धन्यवाद धन्यवाद. कुठेतरी बसा. नाही, बसायला जागा नाही. आणि ॲक्च्युली एक एक तासासाठी काय बसायचं असं पण आहे ना. लक्ष ठेवावं लागतं. 2-3च दिवस झाले तिला, तर लक्ष ठेवावं लागतं मध्ये मध्ये. बसून नाही होणार आहे. बसून जेव्हा चांगलं 2-3 दिवस, 4-5 दिवस चांगली गाडी यायला सुरुवात होते ना, तेव्हा बसून. ऊन नाही आहे, सावली आहे झाडांची, ऊन नाही आहे. रात्री पण गरबा खेळायचा आहे ॲक्च्युली. बरोबर आहे. सकाळी ट्रेनिंग आणि एनर्जी एकदम जोश के साथ, तो टेन्शन नाही आहे. खेळणार रात्री पण गरबा खेळणार. रोजच्या एवढ्याच उड्या मारणार मी. किती ट्रेनिंग असलं तरी मी रोजच्या एवढ्या उड्या मारते गरब्याला. ऊन सावलीमुळे आहे ना, ते उन्हाच्या नुसतं बघा जळायला लागतात. मग आपण सावलीला जरी उभं असलो उन्हाच्या वेळेस तरी पण ती ऊन जाणवतो आपल्याला. आणि बसून काम नाही आहे ना.
माझा मनापासून नमस्कार सर्वांना. ओ क्या बात है. ऋतिक येतच नाही का लाईव्हला? रात्री लेट झालं म्हणून आला नसेल. आणि आत्ता ॲक्च्युली ह्या टायमाला 2-3 दिवस झाले मी लाईव्ह घेतलेलीच नाही आहे, त्याच्यामुळे त्याला माहीतच नसेल पडलं. किती लपवायचे केस मला असं वाटतं. अय होय, काय रे देवा, कसं काम करायचं मे महिन्यात? एवढी गरमी असेल तर मे महिन्यात कसं काम करणार? बालाजी दादा नमस्कार. ऋतिकला काय झालं काय माहिती, काल रात्री पण नाही आला, आत्ता पण नाही आला. येईल आता, लाईव्ह चालू झाल्याचं जर समजलं त्याला तर येईलच, बघूया. रात्री वाघीण दिवसभर असते हो, ओरिजिनल वाघीण आहे मी. ती काय अशी रात्री निघत नाही, सकाळी झोपत नाही आहे, ती कंटिन्यू अंगात असते. संतोष, आता पण वाघीणच आहे ना, म्हणून जोशमध्ये बोलते. कधी लाईव्ह घेतली तरी सीसी डाऊनच आहे. काय करावं ह्या सीसीला? गुलाब दादा या हो, येतील येतील गुलाब दादा येतील. गुलाब दादाला खबर लागायची अजून लागली नसेल गुलाब, नाही तर सीसी मध्ये असेल गुलाब दादा. गुलाब सीसी मध्ये आहे का रे? गावाकडच्या ताई माझा नमस्कार असो, चहा घ्या.